ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan पश्चिम येथील महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये kalyan रेल्वे स्टेशन परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वेश्याव्यवसाय चालू असल्याबाबत वेळोवेळी नागरिकांकडून तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारींचं गांभीर्य लक्षात घेऊन kalyan रेल्वे स्टेशन परिसरामध्ये वेश्याव्यवसाय करणाऱ्या व करून घेणाऱ्या महिलांवर कायदेशीर कारवाई करण्याकरिता अपर पोलीस आयुक्त संजय जाधव, पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या आदेशाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे यांनी पोलीस पथक तयार केलं होतं. आज kalyan रेल्वे स्टेशन परिसरात भिवंडी बस स्टॉपच्या पाठीमागे मोकळ्या जागेत kalyan पश्चिम येथे 3 महिला शेठानी व 1 पुरुष हे काही पीडित महिलांना वेश्या व्यवसायासाठी प्राप्त करून त्यांना पैशांचा आमिष दाखवून त्यांना शरीर संबंधासाठी मुलींची मागणी करणाऱ्या ग्राहकांसोबत पाठवून ग्राहकांसोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यास भाग पाडून त्यांच्याकडून वेश्याव्यवसाय करवून घेत आहेत, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे यांनी याबाबत वरिष्ठांना माहिती देऊन पोलीस पथकास कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्याप्रमाणे पोलीस पथकाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करून 3 महिला शेठानी व 1 पुरुष तसेच एकूण 13 पीडित महिला यांना ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर पोलीस हवालदार मनोहर चित्ते यांनी सरकारतर्फे फिर्याद दिल्यानंतर यातील महिला आरोपी नामे मर्जिना मंडळ, विमलेश उर्फ पिंकी गुप्ता, सरस्वती पांडे व पुरुष आरोपी प्रशांत गायकवाड यांच्या विरोधात महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्यामध्ये एकूण 13 पीडित महिलांना ताब्यात घेऊन त्यांना सुरक्षिततेकामी महिला सुधारगृह ulhasnagar 5 येथे जमा करण्यात आलंय. या गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे हे करतायत. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.